नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जी म्हशींना हरियाना स्पेशल खीर दिली होती त्याबद्दल सांगणार आहे. ती कुठल्या म्हशींना द्यायची, किती प्रमाणात द्यायची, कधी द्यायची आणि कशी बनवायची सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कुठल्या म्हशींना द्यायची तर नुकत्याच व्यायलेल्या ज्या म्हशी आहेत त्यांना द्यायची, कारण त्यांच्या गर्भाशयामधली जी घाण आहे ती संपूर्ण बाहेर येणं महत्त्वाचं असतं, नाहीतर तिथं इन्फेक्शन्स होऊ शकतात. त्यामुळं नंतर गाभ जाण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, माझावरती सुद्धा व्यवस्थित येत नाहीत. दूध आणि फॅट वाढीसाठी आम्ही या खिरीमध्ये असा एक सिक्रेट घटक घातला आहे ज्याच्यामुळे आम्हाला नक्कीच चांगला फायदा झाला आहे. आणि तो जर घटक तुम्हाला बघायचा असेल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहत राहा. खीर बनवायला घेऊयात. आम्ही ही चुलीवरतीच खीर करतोय कारण आमचा गॅस लहान असल्यामुळे भरपूर वेळ लागणार शिजायला आणि गॅस पण भरपूर वाया जातो, त्यामुळे आम्ही इथं चूल घातले गोट्याच्या बाहेर. आणि ह्या खिरीचं जे प्रमाण आहे ते 10 म्हशींसाठी आम्ही करतोय आणि ह्या साईजचं पातेलं आम्ही घेतले, पण हे 10 म्हशींसाठी कमी पडतं. आता आमच्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून आम्ही ह्यातच करतोय. पण तुम्ही जर 10 म्हशींसाठी करणार असाल तर जरा पातेलं मोठं लागेल, कारण हे सगळ्या गोष्टी शिजून वरती येतात आणि व्यवस्थित शिजल्या नाही जाणार नंतर. तिला यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्ध्या पातेल्यापेक्षा जास्त आम्ही पाणी घेतले आणि हे गरम झाल्यानंतर यामध्ये मी इथे घेतलं आहे 1 किलो मेथीचे बी, जे की कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळतीलच आणि 10 म्हशींसाठी हे 1 किलो पुरेसं आहे. आणि त्याचबरोबर दुसरा घटक जो आहे म्हणजे तो हळीव, तो सुद्धा 1 किलो आहे आणि हा सुद्धा कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळू शकतो. आणि ह्या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे पाण्यामध्ये घालायच्या आहेत, पाणी गरम झाल्यानंतर, आणि त्या व्यवस्थित शिजू द्यायच्या आहेत. हळीव आणि मेथीचं बी जर तुम्ही आदल्या दिवशी भिजत घातलं तरीसुद्धा चालतं, ते लवकर शिजतं, पण आम्हाला वेळ नाही मिळाला, सो आम्ही आता हे डायरेक्ट घालतो आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी भरपूर हलवत राहायला लागतं, कारण हळीव जे आहे ते एका जागी गोळा होते आणि ते एकाच जागी बसते, त्यामुळे ते व्यवस्थित हलवायला लागतं. 10 मिनिटांनंतर आम्ही यामध्ये घालतो आहे ते म्हणजे डाळ. तिसरा घटक आहे डाळ. यामध्ये तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ घेतली आम्ही, ती अर्धा किलो आहे, प्रत्येकी अर्धा किलो डाळ आम्ही घालतो आहे. पण हे जर तुम्ही पहिल्यांदाच बनवणार असाल तर हे ऑप्शनल आहे, कारण आम्ही आधी 2-3 वेळा केलं होतं त्यावेळी हे घातलं नव्हतं. आता नव्यानं आम्ही हे वापरून बघतो आहे, कारण आमच्या भैयानी असं सजेस्ट केलं की हे पण सुद्धा वापरून बघा, त्यासाठी आम्ही हे फक्त ह्यावेळी ॲड करतो आहे. तुम्ही हे नाही केलं तरी चालेल, पण डाळीमध्ये नक्कीच प्रोटीन मिळतात, त्यामुळे फायदा होतोच. पण जर नसेल घालायची तर काहीच हरकत नाही, आणि जरी घालणार असाल तरी मुगाची पण घालू शकता आणि हरभऱ्याचीसुद्धा घालू शकता, ती पण सगळ्यात चांगलं असतं. सो आम्ही ती नाही घालत आहे, आम्ही ह्या 2 डाळी घालतो आहे. फार शिजल्यानंतर एक 5-10 मिनटांनंतर चौथा घटक यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे मसाला वेलची.
जो की महाग आहे थोडा, त्यामुळे आम्ही इथं 200 ग्रॅम घेतला आहे. 10 म्हशींसाठी 200 ग्रॅम आणि अर्धा किलोपर्यंत घालू शकता. आम्ही हा 200च ग्रॅम घेतला आहे इथं. तर ह्याची पूड करायची मिक्सरमध्ये बारीक आणि त्यानंतर घालायचे, अख्खे अजिबात घालायचे नाही आहेत. पूड करून घातला तर त्याचा इफेक्ट चांगला पडतो. अजून एक घटक आहे तो म्हणजे काळी मिरी आणि लवंग आहे, ते की प्रत्येकी 100-100 ग्रॅम आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही आत्ताच घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालते. आम्ही सुद्धा हे पहिल्यांदा घालतो आहे, त्यामुळे आम्हाला इतकं ह्याचे रिझल्ट पण माहिती नाही आहेत. रिझल्ट कळाल्यानंतर ते सुद्धा मी नक्कीच सांगेन. सो सुरुवातीला नका घालू, मी हे घालते कारण आम्ही ही सुद्धा ट्राय करून बघतोय. अजून एक गोष्ट म्हणजे जिरं आणि बडीशेप, जे की पचायला सोपं जातं, त्यासाठी आम्ही 100 ग्रॅम जिरं आणि 100 ग्रॅम बडीशेप घालतोय. तर काळे जिरे जर तुम्हाला मिळाले तर ते जास्त चांगले आणि इफेक्टिव्ह असतात, त्यामुळे ते मिळाले तर ते नक्कीच घाला. आम्हाला नाही मिळाले त्यामुळे आम्ही आता हेच घालतोय. अजून थोड्या गोष्टी आहेत, पण आता हे सगळं शिजवायला पाहिजे, भरपूर हलवायला लागणार आहे, कारण त्या सगळ्या गोष्टी खाली चिटकतात आणि नंतर करपतातसुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टी शिजल्यानंतर अजून ह्यामध्ये अजून 2-3 घटक आहेत ते घालायचे, ते सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत. सो मी ते शेवटला घालते. तर हे सगळं शिजल्यानंतर एक अर्धा तास झाल्यानंतर आता दुसरा घटक आहे यामध्ये घालायचा आपण हळद, जे की आम्ही अर्धा किलो घालतोय हळद. हे सगळं शिजत आल्यानंतर घालायचं आहे, आधी अजिबात घालायचं नाही, ज्यामुळे ते करपतं, त्यामुळे शेवटला घालायचं. तुम्ही हातानं चेक करू शकता की ते शिजलं आहे की नाही. मेथीचं बी शिजायला थोडा वेळ लागतो, हळू शिजते लवकर तशी, पण तरीसुद्धा हे व्यवस्थित हलवत त्यांना व्यवस्थित छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे व्यवस्थित अर्धा तास शिजवल्यानंतर यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे मोहरीचं तेल, जे की 2 लिटर आम्ही घालतो आहे 10 म्हशींसाठी 2 लिटर, एका म्हशीला 200 ml घालू शकता. आणि हे सुद्धा शेवटला घालायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी शिजल्यानंतर, त्यामुळे नक्कीच फायदा होतो. फॅटी ॲसिड असतं त्यामध्ये आणि फॅटसुद्धा चांगलं लागायला मदत करतं, चांगलं असतं त्यांच्यासाठी मोहरीचं तेल नक्की घाला. आणि गायींसाठी हे तेल घालायचं का किंवा गायींना ही खीर घालायची का असं मला विचारलं होतं, पण खरं तर मला माहिती नाही आहे ॲक्च्युली की गायींना हे चालतं की नाही, कारण आमच्या गोठ्यामध्ये गाई नाही आहेत, आम्ही म्हशींचाच गोठा करतो आहे. त्यामुळे मला ॲक्च्युली माहीत नाही की हे घालावं की नाही आणि कसे रिझल्ट येतात हे सुद्धा मी बघितलेले नाही आहेत. सो मला जे रिझल्ट येतात, जे मी अनुभवते तेच मी फक्त या गोष्टी शेअर करते. सो मी ते नाही सांगू शकत. ह्या सगळ्या गोष्टी घातल्यानंतर हे सगळं शिजल्यानंतर व्यवस्थित उकळी येऊ दिल्यानंतर शेवटला घालणार आहोत आपण ते साखर, जे की 3 किलो साखर आम्ही इथं घेतो आहे. 3 किलो साखरेसोबतच 3 किलो गूळसुद्धा घालायचा आहे यामध्ये. मी आज गूळ घालत नाही आहे कारण आमच्या भैयानी कालच गूळ घातला आहे त्यांना, त्यामुळे पुन्हा मी आज नाही वापरत आहे. पण तुम्ही खीर बनवत असाल तर 3 किलो साखर आणि 3 किलो गूळ 10 म्हशींना हे नक्की या खिरीमध्ये घाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत हे, त्यामधले हळीव, मेथी, गूळ, हळद, मोहरीचं तेल किंवा वेलची ह्या गोष्टी अजिबात स्किप करू नका. या गोष्टी ज्या प्रमाणात सांगितल्या त्याच प्रमाणात द्या, या गोष्टींमध्ये कुठेही कमी करू नका. सो आता सगळ्यात शेवटी मी सांगते की हे सगळं आता शिजत आलेलं आहे, तर मी लगेच सांगते की तो सिक्रेट घटक कोणता आहे जो आम्ही घातला म्हणतो म्हणजे आलं. तर हे दूध आणि फॅट वाढीसाठी वरदान आहे. तर ह्यामुळे खरंच प्रचंड फरक पडतो, दूध आणि फॅटला चांगलं आहे. तर मी हे अर्धा किलो आलं घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून हे घालायचं आहे. थोडं कमी पडलं, मी पावशेर आणलं होतं, तो अजून लागणार होतं, त्यामुळे आता आम्ही ते चेचून घालतो आहे. सो हे सगळं मिळून अर्धा किलो आलं आहे आणि हे अर्धा किलो आलं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. सुरुवातीलाच घाला, ज्यावेळी डाळ वगैरे घालतो, सगळं मसाले घालतो असतो त्यावेळेच घाला आणि व्यवस्थित शिजवू द्या. हे सगळं व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर वास यायला लागतो याचा. परत खाली करपणार नाही याची काळजी घ्या, कारण हे भरपूर गोष्टी खाली करपतात, त्यामुळे ह्या करपणार नाही याकडे लक्ष द्या. सो आता हे सगळं व्यवस्थित शिजलं आहे यांचं. खीर आता आपली बनवून तयार आहे. आता ही आम्ही थंड होऊ देणार आहे. तुम्ही ज्यावेळी म्हशींना द्याल तेव्हा दुसऱ्या दिवशी ही खीर द्या. आम्ही आता ही व्यवस्थित थंड झाल्यानंतर कशा पद्धतीनं द्यायचं हे दाखवतो. आम्ही भुशामध्येच हे घालतो, व्यवस्थित मिक्स करतो, सगळ्या गाठी वगैरे फोडून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तोच नंतर धारा झाल्यानंतर आम्ही हे देतो, कारण भुसा जास्त खात असल्यामुळे म्हशी ही खीरसुद्धा पटकन संपून जाते, कुठेही वेस्ट होत नाही आणि सोपं पडतं घालायला. तुम्ही फक्त खीरसुद्धा देऊ शकता, पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, लगेचच संपते, कुठेही वेस्ट होत नाही. ही खीर बनवल्यानंतर 3 ते 4 दिवस पुरेल अशा प्रमाणामध्ये द्या. दिवसातून एकदाच द्या, संध्याकाळच्या वेळा दिला तरी चालेल, पचायला सोपं पडतं. आणि म्हशी व्यायल्यानंतर ते गाब जाईपर्यंत महिन्यातून एकदा तरी ही खीर द्या, ज्यामुळे त्या माझावर पण लवकर येतील. तुम्ही नक्की करून बघा ही खीर आणि ह्याचे रिझल्टसुद्धा नक्की कळवा आम्हाला कमेंटमध्ये. अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा नक्की कळवा. Thank you.